नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे युटेराईन फायब्रॉइड, म्हणजे गर्भपिशवीमध्ये ज्या गाठी होतात, तर त्या गाठी कशामुळे होतात आणि नॅचरली त्यांना कमी करू शकतो का? कारण हा जो युटेराईन फायब्रॉइडचा जो प्रॉब्लेम आहे बऱ्याच महिलांना होत आहे आणि युजली त्याची ट्रीटमेंट म्हणून सर्जरी सजेस्ट केली जाते, पण खूप महिलांना सर्जरीसाठी जायचं नसतं. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे काही नॅचरल वेज ज्याच्यामुळे जी फायब्रॉइडची साईज आहे ती तुम्ही कमी करू शकता. सो तुम्हाला सुद्धा फायब्रॉइडचा त्रास असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr. Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी Peachtree Clinic पुणेची फाउंडर आहे. सो बघा, गर्भपिशवीमध्ये जेव्हा पण गाठी होतात तर खूप वेळा काही महिलांना त्याची लक्षणं नसतात आणि जे रुटीन सोनोग्राफी करतात त्यामध्ये ते समजून जातं की त्यांना फायब्रॉइड आहे. सो लक्षणांबाबत आपण जर बोललो, खूप महिलांना याची काहीही लक्षणं नसतात, पण काही काही महिलांना ह्याची सिव्हिअर लक्षणं असतात किंवा खूप अतिप्रमाणात लक्षणं असतात. सो जी लक्षणं आहेत ती ॲक्च्युली त्या गाठीच्या साईजवर डिपेंड करतात. म्हणजे जर गाठ लहान असेल तर तुम्हाला काहीही लक्षणं नसतील, पण जर गाठ खूप मोठी असेल तर डेफिनेटली तुम्हाला खूप सिव्हिअर लक्षणं दिसू शकतात. ते म्हणजे ओटीपोटात दुखणं, म्हणजे सतत तुम्हाला थोडं थोडं पोटामध्ये दुखत राहील. त्यानंतर जेव्हा पिरियड्स येतात तेव्हा खूप अतिप्रमाणात पोटामध्ये दुखू शकतं. त्यानंतर काही काही महिलांना खूप प्रोलॉंग पिरियड्स, म्हणजे खूप जास्त दिवसांसाठी पिरियड्स येणं किंवा पिरियड्समध्ये खूप हेवी ब्लिडिंग होणं, क्लॉट्स जाणं अशी लक्षणं सुद्धा दिसतात. काही महिलांना युरिनेशनला म्हणजे लघवी करताना त्रास होऊ शकतो. काही काही महिलांना स्टूल पास करताना सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यानंतर इनफर्टिलिटी म्हणजे कन्सिव्ह होण्यासाठी किंवा प्रेग्नन्सी राहण्यासाठी सुद्धा ह्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. सो ही सगळी लक्षणं आहेत जी युटेराईन फायब्रॉइडची आहेत. तर आता आपण जाणून घेऊया की फायब्रॉइड होण्यामागे काय काय कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे oestrogen imbalance, specially oestrogen dominance. म्हणजे महिलांच्या शरीरामध्ये जेव्हा इस्ट्रोजन हॉर्मोन वाढतो तेव्हा फायब्रॉइड होण्याचे चान्सेस वाढून जातात. सो इस्ट्रोजन इम्बॅलन्स किंवा इस्ट्रोजन डॉमिनन्सचा प्रॉब्लेम का होतो? युजली होतो फॉल्टी डाएट. तुम्ही अतिप्रमाणात साखर, रिफाईंड कार्बोहायड्रेट्स, प्रोसेस फूड्स किंवा बाहेरचं खाणं असं जर जास्त असेल तर तुम्हाला hormonal imbalance किंवा इस्ट्रोजन डॉमिनन्सचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर आणखी एक कारण आहे ज्याच्यामुळे इस्ट्रोजन डॉमिनन्सचा त्रास होऊ शकतो आणि ते म्हणजे काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स, जसं की ब्युटी प्रॉडक्ट्स, कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स, त्यानंतर प्लास्टिकचे युटेन्सिल्स म्हणजे प्लास्टिकची भांडी किंवा पेस्टिसाइड्सचा वापर. सो हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत त्यांना एंडोक्राईन डिसरप्टर्स असं म्हणतात, म्हणजे हे हॉर्मोन्सला डिस्टर्ब करतात. सो प्लास्टिकची भांडी जेव्हा तुम्ही वापरता किंवा प्लास्टिकच्या वॉटर बॉटल्स वापरता, वन टाइम यूज जे प्लास्टिक असतं त्या प्लास्टिकमध्ये मायक्रोप्लास्टिक्स असतात आणि हे मायक्रोप्लास्टिक्स आपल्या शरीरामध्ये जाऊन हॉर्मोनसारखं बिहेव करतात, स्पेशली इस्ट्रोजन हॉर्मोन, आणि त्यामुळे इस्ट्रोजन डॉमिनन्सचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर महिला ज्या ब्युटी प्रॉडक्ट्स किंवा कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स वापरतात त्यामध्ये काही हार्मफुल केमिकल्स आहेत, जसे की पॅराबिन, थॅलेट्स, फॉर्मॅल्डिहाइड. तो असे जे हार्मफुल केमिकल्स आहेत, जेव्हा पण तुम्ही कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स वापरता हे जे हार्मफुल केमिकल्स आहेत तुमच्या शरीरामध्ये एंटर करतात आणि त्यामुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पेस्टिसाइड्स, आजकाल अन्नपदार्थांवर, भाज्यांवर, फळांवर खूप अतिप्रमाणात पेस्टिसाइड्सचा वापर केला जातो आणि त्यामुळे सुद्धा हे पेस्टिसाइड्स जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये जातात आणि ह्या पेस्टिसाइड्समुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो. तर ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे आजकाल महिलांमध्ये hormonal imbalance आणि बरेच मासिक पाळीच्या संबंधातील आजार होत आहेत. त्यानंतर दुसरं जे कारण आहे फायब्रॉइड होण्याचं ते म्हणजे काही पोषक तत्वांची कमतरता आणि ती पोषक तत्व म्हणजे व्हिटॅमिन D3, magnesium, iodine आणि ओमेगा 3. ज्या महिलांना ह्या न्यूट्रिएंट्स किंवा पोषक तत्वांची कमतरता असते त्यांना फायब्रॉइड किंवा शरीरामध्ये कुठेही गाठी होण्याचे चान्सेस वाढून जातात. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. सो स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल जो हॉर्मोन आहे, ज्याला स्ट्रेस हॉर्मोन असेही म्हणतात, कॉर्टिसॉलची लेवल शरीरामध्ये वाढते आणि जेव्हा पण कॉर्टिसॉल लेवल शरीरामध्ये वाढते तेव्हा हॉर्मोन्समध्ये बिघाड नक्की होतो. म्हणूनच ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे hormonal imbalance, इस्ट्रोजन डॉमिनन्सचा त्रास होऊ शकतो आणि तुम्हाला युटेराइन फायब्रॉइड किंवा गर्भपिशवीमध्ये गाठी होऊ शकतात. सो आता आपण ट्रीटमेंटबद्दल बोलूया. सो जेव्हा पण तुम्हाला लक्षणं असतात किंवा सोनोग्राफीमध्ये दिसते की तुम्हाला गाठ आहे आणि तुम्ही डॉक्टरकडे जाता, तर जर तुम्हाला काही लक्षणं नसतील तर डॉक्टरकडनं सांगितलं जातं की आता काही करायची गरज नाही किंवा काही हॉर्मोनल पिल्स दिल्या जातात. आणि जर त्या गाठीची साईज किंवा फायब्रॉइडची साईज खूप जास्त असेल तर मग तुम्हाला सर्जरी सजेस्ट केली जाते. पण काय होतं, सर्जरी केल्यानंतर सुद्धा ही गाठ परत येऊ शकते. त्याचं कारण हे आहे की तुम्ही जे रूट कॉज आहे किंवा ती गाठ होण्याचं जे कारण आहे त्याच्याकडे लक्ष नाही दिलं आणि ते ठीक नाही केलं, म्हणूनच सर्जरीमुळे फायब्रॉइडचा त्रास मुळापासून ठीक होत नाही. तर आता आपण बघूया की नॅचरल अशी काय ट्रीटमेंट आहे जी तुम्ही घेऊ शकता जेणेकरून फायब्रॉइडची साईज जी आहे ती कमी होऊ शकते. तर सर्वात प्रथम आपल्याला काय केलं पाहिजे ते म्हणजे इस्ट्रोजन डॉमिनन्सचा जो त्रास आहे तो कमी केला पाहिजे. सो बघा, आपल्या बॉडीमध्ये जेव्हा पण हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स होतो किंवा कुठलाही हॉर्मोन पर्टिक्युलरली वाढतो, स्पेशली जे महिलांचे हॉर्मोन्स आहेत, इस्ट्रोजन झालं, प्रोजेस्टेरॉन झालं किंवा टेस्टोस्टेरॉन, हा ॲक्च्युली एक मेल हॉर्मोन आहे पण महिलांच्या शरीरामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात असतो. तर असे हॉर्मोन्स जेव्हा इम्बॅलन्स होतात किंवा काही प्रमाणात वाढतात तेव्हा लिव्हर जे आहे डिटॉक्सिफिकेशन ह्या प्रोसेसने हे एक्सेस हॉर्मोन्स जे आहेत ते शरीरामधनं बाहेर काढतात. पण जर तुमचं लिव्हर व्यवस्थित कार्य करत नसेल तर ही प्रोसेस होत नाही आणि शरीरामध्ये हे हॉर्मोन्स वाढायला लागतात. तो लिव्हरचं कार्य व्यवस्थित चालणं खूप महत्वाचं आहे इस्ट्रोजन डॉमिनन्सचा त्रास कमी करण्यासाठी. सो काही भाज्या आहेत ज्याला क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणतात, म्हणजे ब्रोकोली, कॅबेज, कॉलीफ्लॉवर. सो ह्या भाज्या काय करतात, लिव्हरला हेल्प करतात डिटॉक्सिफिकेशन प्रोसेससाठी आणि इस्ट्रोजन म्हणजे एक्सेस इस्ट्रोजन आहे किंवा इस्ट्रोजन लेवल जी वाढली आहे ती कमी करण्यासाठी लिव्हरला हेल्प करतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स खायला पाहिजेत. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल. तुम्ही तुमच्या ओटीपोटावर एरंडेल तेलाने दररोज मसाज केला पाहिजे.
सो ह्याने काय होतं, एरंडेल तेल हे पोटामध्ये किंवा पोटाच्या मसल्समध्ये अब्झॉर्ब होतं आणि शरीरातील इन्फ्लेमेशन कमी होतं आणि गाठ जी आहे त्याची साईज कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. खूप महिलांना जे पिरियड्समध्ये खूप अतिप्रमाणात पेन होतं ते सुद्धा हे कॅस्टर ऑइल किंवा एरंडेल तेलाने कमी होतं. सो दररोज तुम्ही रात्री झोपताना 5 ते 10 मिनिटं कॅस्टर ऑइलनी किंवा एरंडेल तेलाने ओटीपोटावर मसाज करा. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे काही न्यूट्रिएंट्स. जसं मी सांगितलं, काही पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे सुद्धा फायब्रॉइड होण्याचे चान्सेस वाढून जातात. सो तुम्ही ओमेगा 3, व्हिटॅमिन D3, magnesium, त्यानंतर आयोडीन हे ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये अधिक आहे असे अन्नपदार्थ रेग्युलरली घ्यायला सुरुवात करा. सो आयोडीनसाठी मासे किंवा जे आयोडाईज सॉल्ट आहे ते तुम्ही रेग्युलरली घ्या. त्यानंतर मॅग्नेशियमसाठी बदाम, काजू म्हणजे जे काही नट सीड्स आहेत, डार्क चॉकलेट आहे, ह्यामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण अधिक असतं, तर ते तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. व्हिटॅमिन D3 त्यासाठी सनलाईट आहे, तर रोज 20 मिनिटं सनलाईट तुम्हाला घ्यायला पाहिजे, पण ते जर पॉसिबल नसेल तर तुम्ही सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. आणि ओमेगा 3 साठी जे काही फॅटी फिश आहे किंवा फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स अशा गोष्टी सुद्धा रेग्युलरली घेऊ शकता. पण हे जर सगळं पॉसिबल नसेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करून ह्यांचे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे तुम्ही प्लास्टिकचा वापर कमी करणं. त्यासोबतच जे काही कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये पॅराबेन, थॅलेट्स असे हार्मफुल केमिकल्स आहेत ते वापरणं कम्प्लिटली बंद करणं आणि जेवढं होईल तेवढं ऑर्गॅनिक फूड्स किंवा ऑर्गॅनिक जे काही अन्नपदार्थ असतात ते खाणं. सो ऑर्गॅनिक अन्नपदार्थ खाणं हे खूप जणांना पॉसिबल नाहीये, पण तुम्ही प्लास्टिकचा वापर कमी करणं आणि जे काही कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स आहेत त्याचा वापर कमी करणं हे मला असं वाटतं नक्की तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे स्ट्रेस रिडक्शन, म्हणजे मानसिक तणाव कमी करणं. कारण मानसिक तणाव किंवा स्ट्रेसमुळे बरेच आजार शरीरामध्ये होतात आणि महिलांना स्पेशली hormonal imbalance चा त्रास सुद्धा ह्यामुळे होतो. म्हणून स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन किंवा जी डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस आहेत ते करू शकता. इव्हन रेग्युलर थोडाफार वॉक सुद्धा करू शकता, जेणेकरून स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर लास्ट जे आहे ते म्हणजे homeopathic treatment. So homeopathic treatment सुद्धा फायब्रॉइडचा त्रास कमी करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. होमिओपॅथीमध्ये काही मेडिसिन्स आहेत जसे की कॅल्केरिया फ्लोर, कॅल्केरिया कार्ब, कोनायम, त्यानंतर फ्रॅक्सिनस. सो ही जी मेडिसिन्स आहेत फायब्रॉइडची साईज कमी करण्यासाठी खूप हेल्पफुल असतात. सो आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये हे जे काही मेडिसिन्स आहेत त्याचं कॉम्बिनेशनमध्ये ड्रॉप्स बनवलेले आहेत किंवा होमिओपॅथिक मेडिसिन्स बनवलेली आहेत. सो हे मेडिसिन्स सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि हे ड्रॉप्स किंवा आमच्या होमिओपॅथिक ट्रीटमेंटबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.